सर्व जिल्हा परिषद आपल्या इथं आली. त्यावेळेस सीईओ मॅडम आल्या, त्याच्यासोबत additional C E O, deputy C E O, B D O, दोन विस्तार अधिकारी, ॲडिशनल बीडीओ, सहा ते सात अधिकारी त्या सुद्धा आले होते. म्हणजे जिल्हा परिषद ज्यांच्या अंडरमध्ये चालते ते अधिकारी आपल्या गावाला आले. इतर कुठल्याही गावाला सतरा तारखेला ते गेले नाही. त्याचं कारण काय आहे की आपलं एकोपा आपण आपल्या पद्धतीनं राहिलेलं गाव आहे. या गावात तीन चार वर्षापासून जर पाहिलं तर कुठल्याही पद्धतीने डिस्टर्बिंग झालेलं नाही. जसं आहे तसं आपण जसं आहे त्या परिस्थितीमध्ये आपण पुढं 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 जाण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मित्र हो, आपण इथपर्यंत येऊन न थांबता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पहिले आपल्याला चालायचं माहित नव्हतं, आपण चालायचं शिकलो, हळूहळू पळायचं शिकलो. आता आपल्याला मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पळायचं आहे. ज्याला म्हणतो आपण सगळ्यात मोठी स्पर्धा असते ती मॅरेथॉन स्पर्धा. ते जर जिंकलं तर तो विद्यार्थी त्या गावाचं नाव, त्या राज्याचं नाव, त्या जिल्ह्याचं नाव, त्या तालुक्याचं नाव हे खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी होत असते. त्याच पद्धतीने आपलं गाव आता स्पर्धेमधलं उतरणारं गाव तयार झालेलं आहे. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा पावण्या रावळ्यामध्ये बघता तुम्ही, बातम्यातून बघता की आपलं गाव एक आदर्श गाव म्हणून निर्माण झालेलं आहे. आणि ते आपल्याला टिकून जर ठेवायचे येणाऱ्या काळामध्ये तर आपल्याला पुन्हा आणखी पुनर्जीवित करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण पुनर्जीवित करू, पुन्हा आणखी त्याच मार्गाला लागू, तेव्हाच आपलं गाव स्पर्धेमध्ये कायम टिकून राहील. सांगायचं म्हणजे मित्र हो, एकशे अकरा ग्रामपंचायतीमधून जर आपण फर्स्ट आलो तर आपण पुढे पार्टिसिपेट करतो पाचशे पासष्ट ग्रामपंचायतीमध्ये. त्याच्यातून जर पहिला आलो तर विभागात जातो. विभागात हे जवळपास समथिंग तीन साडेतीन हजारच्या जवळपास लोक येते आहेत आणि आठ जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो. आणि त्याच्याही पुढे जर गेलं तर आपण चौतीस ते पस्तीस जिल्ह्यामध्ये पार्टिसिपेट करतो. अशा पद्धतीने ह्याची रूपरेषा आहे. आणि ह्या योजनेमध्ये काय काय होणार आहे तुम्हाला सांगतो. जे आपण आतापर्यंत केलं तेच बाकीच्या ग्रामपंचायतीला करणं आहे. पाचशे पासष्ट ग्रामपंचायतीपैकी आपलं गाव कुठेतरी वेगळ्या ठिकाणी गेलेलं आहे, इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळं राहतो. आज जर पाहिलं लोहगाव, दिग्रस, राहुली, रस्त्यावरती राहुली, सवड गाव आहे. जवळपास पंचक्रोशीतले दहा बारा गावाचा जर विचार केला तर दाटेगाव सारखं इतर गाव कुठं नाहीये. एका विचारानं गावाची प्रगतीसाठी आपण सर्वांनी हातभार लावलेले. मित्र हो, तीच परिस्थिती आता दोन हजार वीस ची जानेवारी वीस ची परिस्थिती ही पाठीमागं पडलेली आहे. आज सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे.
इथून सुद्धा तीच पुन्हा जी संधी आपण म्हणतो त्याच्यापेक्षा सुवर्ण काळ पंचवीस मध्ये आपण आज पदार्पण झालेला आहे. इथून पुढे तर महिलाची उपस्थिती कमी राहिली नसती, पुरुषाची परिस्थिती म्हणजे उपस्थिती कमी राहिली नसती. ह्याच ठिकाणी एखादा तमाशाचा कार्यक्रम ठेवला असता तर तरुणाची उपस्थिती खूप राहिली असती. म्हणजे वेगवेगळ्या पथनाट्यातून वेगवेगळी आवड ही तर राहिली असती. पण इथं कसं आहे, गावाचा जेव्हा विचार केला जातो त्यावेळेस परिस्थिती वेगळी असते. पण मी तर म्हणतो इतर कार्यक्रमापेक्षा ज्यावेळेस आपण गावात राहतो त्यावेळेस केलं जातं तेव्हा फुलं फुलाची पाकळी प्रत्येकाच्या वाट्याला येत असते. आज आपण इथं दोन हजार वीस विचार केला तर त्यावेळेस दवाखान्याचे खर्च, गावातले रस्ते, लाईट, पाण्याची सुविधा खूप चांगल्या प्रकारे प्रगती करत आहोत. हे सर्व कोणामुळे तर आपल्या सर्व ग्रामस्थांमुळे. याच्यात एक माणूस, दोन माणूस बाकीच्या ग्रामपंचायत करणं आपल्याला करून बसलेलो आहोत. जसं की बाकीच्या ग्रामपंचायतीला वृक्ष लागवड करणं आहे.
तर माझी एवढीच विनंती आहे की गा- गावामध्ये प्रत्येक गटामध्ये महिला असलीच पाहिजेत आणि अशी माझी सर्वांना विनंती आहे की बचत गटामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा.